तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा डोस या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण वापरत असणारी हळद किती महत्त्वाची आहे आणि हळदीपासून होणारे फायदे कोणते आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, हळद आपल्या भारतीय स्वयंपाकघरातील सर्वात शक्तिशाली औषध आहे. चला तर आज जाणून घेऊया हळदीचे दहा अविश्वसनीय फायदे. नंबर एक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. मित्रांनो, हळदीमध्ये असणारे कर्क्युमिन घटक शरीरातील इम्युनिटी वाढवते, त्यामुळे सर्दी, खोकला लवकर बरा होतो. नंबर दोन, पाचनशक्ती सुधारते. मित्रांनो, हळद आहारातील अन्न पचवण्यास मदत करते, त्यामुळे शरीरात गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे यापासून आपल्याला लवकर आराम मिळतो. नंबर तीन, शरीरावरील सूज आणि वेदना कमी करते. मित्रांनो, जोडदुखी, गुडघेदुखी किंवा स्नायू दुखत असतील तर हळद हे नैसर्गिक पेन किलर म्हणून आपल्या शरीरावर काम करते. नंबर चार, त्वचेवरील तेज आणि सौंदर्य वाढवते. हळदी त्वचेची उत्तम नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. ती आपल्या चेहऱ्यावर उठणारे पिंपल, डाग कमी करून ग्लो वाढवते. नंबर पाच, शरीरावरील जखमा लवकर बऱ्या करते. मित्रांनो, हळदीमध्ये जीवाणू व फंगल संक्रमण विरोधात लढण्याची क्षमता आहे, त्यामुळे जखमेवर हळद लावल्याने ती बरी होण्यास लवकर मदत होते. नंबर सहा, वजन कमी करण्यास मदत होते. मित्रांनो, हळद शरीराचं मॅटाबॉलिझम वाढवते, त्यामुळे शरीराची चरबी जळण्याची प्रक्रिया वेगवान होते आणि आपले वजन कमी होते. नंबर सात, मधुमेह नियंत्रित ठेवण्यास मदत करते. मित्रांनो, नियमित हळदीचे सेवन केल्याने इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारते आणि शुगर लेवल नियंत्रित ठेवण्यास मदत होते. नंबर आठ, कॅन्सरविरोधी गुणधर्म. मित्रांनो, हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट घटक असल्यामुळे हळद शरीरातील कॅन्सर निर्माण करणाऱ्या पेशीशी लढतात. या उपचारासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. नंबर नऊ, यकृत शुद्ध ठेवते. मित्रांनो, हळद शरीरातील विषारी द्रव्य काढून टाकते आणि आपले यकृत स्वस्थ ठेवते. नंबर दहा, मानसिक आरोग्यासाठी लाभदायी. मित्रांनो, हळदीतील कर्क्युमिन घटक मेंदूची कार्यक्षमता वाढवते आणि ताण कमी करते, तसेच मूड सुधारण्यास मदत करते. तर मित्रांनो, हे होते हळदीचे दहा फायदे. मित्रांनो, दिवसाला एक चमचापेक्षा जास्त हळदीचे सेवन करू नये. तसेच गर्भवती महिला किंवा औषधे घेत असलेल्या व्यक्तींनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मित्रांनो, हळद म्हणजे घरातील डॉक्टर. तुम्ही हळद कोणत्या प्रकारे वापरता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच आरोग्यविषयक माहिती मिळवत राहण्यासाठी लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.